नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा 2025साठी मानसशास्त्र विषयातील कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व गेस प्रॅक्टिस सेट नव्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. या आधीच्या भागामध्ये आपण ज्या प्रकारचे प्रश्न घेतले होते, ज्या काठिण्य पातळीचे प्रश्न घेतले होते, त्याच्यापेक्षा जास्त काठिण्य पातळीचे प्रश्न या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथून पुढच्या प्रत्येक भागामध्ये काठिण्य पातळी वाढत जाणार आहे. तुम्ही जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलेलं आतापर्यंत सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या परीक्षेपर्यंत तुम्हाला दररोज नवीन सेट आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत. त्याच्यामुळे नोटिफिकेशनचं बेल आयकॉन त्या ठिकाणी तुम्ही ऑन करून ठेवायचं आहे आणि दररोज व्हिडिओ पाहायचा आहे. यानंतर तुम्ही कोणताही पुस्तक वाचलेलं असेल, कोणताही कोर्स केलेला असेल, परंतु आपल्या सिरीजमधून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. त्याच्यामुळं दररोज व्हिडिओ पहा. गणित बुद्धिमत्तेची देखील आपण दररोज सिरीज या ठिकाणी अपलोड करत आहोत. मानसशास्त्र विषय आणि गणित बुद्धिमत्ता हे दोन विषय संपूर्णतः वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन आपल्या चॅनलवर आपण तयारी करून घेत आहोत. त्याच्यामुळं दररोजच्या दररोज व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर तुम्हाला जास्त लोड पडणार नाही. आणि या सर्व जे काही PDF आहेत त्या आपण लेक्चर झाल्याच्यानंतर टेलिग्राम चॅनलला अपलोड करूया. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांच्या आपण PDF त्या ठिकाणी अपलोड करत आहोत. मानसशास्त्राचं एकदा आपली सिरीज कंप्लीट झाली की त्याच्यानंतर एकत्रित त्या ठिकाणी PDF upload करूया. त्याच्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल सर्चमध्ये नाही आहे तर तुम्ही काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्या ठिकाणी लिंक आपली जॉईन करून घ्यायची आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आता मानसशास्त्राच्या प्रश्नसंचाला सुरुवात करूया. तर समायोजनात्मक प्रश्न असणार आहेत. कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व या घटकांनाच अनुसरून प्रश्न असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तुमचा टाईमपास होणार नाही किंवा फक्त व्ह्यूज वाढावेत, आपल्या या ठिकाणी वॉच टाईम वाढावा यासाठी तुम्हाला जास्त वेळेचा लांब व्हिडिओ तयार करण्यात आलेला नाही. फक्त जे तुमच्या फायद्याचं आहे तेवढंच या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणती संकल्पना विद्यार्थ्यांच्या शालेय समायोजनातील लवचिकतेच्या विकासासाठी आधारभूत मानली जाते? तर या ठिकाणी शब्द लक्षात ठेवायचा. शब्द या ठिकाणी कोणता सांगितलेला आहे तर पहा, शालेय समायोजनातील लवचिकता. शालेय समायोजनातील लवचिकता. तर या ठिकाणी पर्यायामध्ये कोणत्या सिद्धांतामध्ये कोणत्या पर्यायामध्ये याच्याबद्दल सांगितलेलं आहे असं आपण या ठिकाणी शोधायचं आहे. पहा, पहिला पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. पहिला पर्याय आहे अब्राहम मास्लोची गरजांची श्रेणी किंवा अब्राहम मास्लो यांनी गरजांची श्रेणीबद्ध मांडणी केलेली आहे. हे आपण DEdच्या सिलेबसमध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये शालेय समायोजनातील लवचिकतेचा समावेश होतो का? तर नाही. त्याच्यामुळे पर्याय अ जो असणार आहे ते आपलं उत्तर असणार नाही. यानंतर अल्बर्ट बांदुरा यांचा सामाजिक शिक्षण सिद्धांत किंवा सोशल ऑब्झर्वेशनल थेरी, सामाजिक निरीक्षण सिद्धांत त्यांनी अब्राहम मास्लो यांनी मांडला होता. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की विद्यार्थी समाजामध्ये आपले हिरो शोधतात, आपल्याला जे काही आदर्श आहेत त्यांचा शोध घेतात आणि त्यांच्याकडून शिकतात. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये शालेय समायोजनातील लवचिकतेबद्दल माहिती सांगितलेली नाही. यानंतर एरिक्सनचा मनोसामाजिक सिद्धांत, याच्यामध्ये देखील एरिक्सनने कोणत्याही प्रकारे शालेय समायोजनातील लवचिकतेचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. तर पहा, पर्याय उरला आपला जॉन बॉल्बी. जॉन बॉल्बी यांचं नाव लक्षात ठेवायचं आणि शालेय समायोजनातील लवचिकता हा शब्द लक्षात ठेवायचा. इथून पुढे परीक्षेला डायरेक्ट जरी प्रश्न आला तरी देखील जॉन बॉल्बी यांचा संलग्नक सिद्धांत हे आपलं उत्तर असणार आहे. तर त्याच्याबद्दल थोडीशी आपण आता माहिती घेऊया.
पहा, बॉल्बीचा संलग्न सिद्धांत सुरक्षित आणि स्थिर भावनिक बंधनावर जोर देतो, जे विद्यार्थ्यांना तणावाचा सामना करण्यासाठी आणि लवचिकता विकसित करण्यासाठी आवश्यक सुधार पुरवतात. तर बॉल्बीच्या सिद्धांतामध्ये काय आहे? तर बॉल्बीचा संलग्नक सिद्धांत सुरक्षित आणि स्थिर भावनिक बंधनावर जोर देतो, जो विद्यार्थ्यांना तणावाचा सामना करण्यासाठी आणि लवचिक विकासासाठी आधार पुरवतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, शालेय समायोजनाच्या संदर्भात सामूहिक आत्मप्रभावकारताची संकल्पना काय दर्शवते? तर सामूहिक आत्मप्रभावकारता संकल्पना आहे, याचं नाव या ठिकाणी व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. हा शब्द लिहायचा, ठीक आहे. आता काही काही या ठिकाणी मोठे प्रश्न आहेत, पर्यायांची लांबी देखील जास्त आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर समजा या ठिकाणी नंतर रिव्हिजन करायचे असेल त्यासाठी सामूहिक आत्मप्रभावकारकता या ठिकाणी हा शब्द लिहून घ्यायचा आणि तुम्ही काय करायचे, पर्यायामधलं आपलं जे उत्तर आहे त्या उत्तराचं त्या ठिकाणी 2 शब्द लिहून घ्यायचे आहेत. तर पहा, या संकल्पनेमध्ये काय आहे? तर शाळेतील प्रत्येक विद्यार्थी स्वतःच्या क्षमतेवर वैयक्तिक श्रद्धा पहिला पर्याय आहे. यानंतर शिक्षक आणि प्रशासकांची एकत्रित शाळेतील समस्या सोडवण्याची क्षमता आणि आत्मविश्वास. तर पहा, या ठिकाणी पर्याय ब जो आहे तो या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, तुमचं कन्फ्युजन या ठिकाणी न वाढवता आपण 4 पर्यायांचं स्पष्टीकरण करतो, म्हणजे या ठिकाणी चुकीच्या पर्यायांचे स्पष्टीकरण करण्याची गरज नाही, बरोबर. या ठिकाणी जे उत्तर बरोबर आहे, शिक्षक आणि प्रशासकांची एकत्रितपणे शाळेतील समस्या सोडवण्याची क्षमता आणि आत्मविश्वास म्हणजे काय आहे, सामूहिक आत्मप्रभावकारकता या ठिकाणी ही संकल्पना आहे आणि या संकल्पनेचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण आता पाहूया. पहा, सामूहिक आत्मप्रभावकारकता म्हणजे शाळेतील लोकांचा, म्हणजे कोण कोण असतात शाळेमध्ये, विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासन असतं, एकत्रितपणे उद्दिष्टे साध्य करण्याच्या क्षमतेवरील सामायिक विश्वास. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहू. शालेय वातावरणातील अदृश्य अभ्यासक्रम म्हणजे हिडन करिक्युलम असतो, विद्यार्थ्यांच्या समायोजनावर कसा परिणाम करतो? तर पहा, अदृश्य अभ्यासक्रम असतो. अदृश्य अभ्यासक्रम म्हणजे काय ते देखील आपण स्पष्टीकरणामध्ये पाहूया. तर पहा, पर्याय पहिला आहे तो औपचारिक शिक्षण प्रणालीचा भाग असल्याने सकारात्मक परिणाम करतो. अदृश्य अभ्यासक्रम औपचारिक शिक्षण प्रणालीचा त्या ठिकाणी भाग असतो का? तर नाही, आणि सकारात्मक परिणाम करतो या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा, हिडन अभ्यासक्रम किंवा हिडन या ठिकाणी करिक्युलम जो आहे तो कसा असणार आहे, तर तो अनौपचारिक असणार आहे. औपचारिक असणार आहे का? जो आपल्याला या ठिकाणी सर्व शाळांसाठी जो अभ्यासक्रम असतो तो कसा असतो, औपचारिक असतो. आणि या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, शाळेचे काही अलिखित नियम असतात, काही अनौपचारिक नियम असतात, त्याला काय म्हणायचं, अदृश्य अभ्यासक्रम असं म्हणायचं. तर तो औपचारिक असतो हा पर्याय चुकीचा आहे. तो अनौपचारिक नियमामुळे आणि मूल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सामाजिक भावनिक विकासावर सूक्ष्म परिणाम करतो. ब पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर पहा, तो कसा असतो, अनौपचारिक असतो. अनौपचारिक नियमामुळे आणि मूल्यांच्यामुळे विद्यार्थ्यांच्या सामाजिक आणि भावनिक विकासावर काय करतो, सूक्ष्म परिणाम करत असतो.
हे या ठिकाणी ब हे बरोबर उत्तर असणार आहे. त्याचा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीवर कोणताही परिणाम होत नाही. हिडन अभ्यासक्रम या ठिकाणी हिडन करिक्युलम आहे, त्याचा परिणाम होत नाही असं होऊ शकत नाही. ठीक आहे, काही नियम असतात, बंधनं असतात, सामाजिक मूल्य असतात, त्या ठिकाणी त्यांचं अनुकरण केलं जातं, इम्प्लिमेंटेशन केलं जातं, तर त्याचा काहीच परिणाम होत नाही हे या ठिकाणी बरोबर असणार नाही. तो फक्त शिक्षकांसाठी असतो. तर हा शिक्षकांसाठी तो नसतो, विद्यार्थ्यांसाठी सर्व अभ्यासक्रम त्या ठिकाणी तयार केलेला असतो, बरोबर. त्याच्यामुळे पर्याय ड देखील या ठिकाणी उत्तर नसणार आहे. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर पहा, शालेय वातावरणातील अदृश्य अभ्यासक्रम काय असतो? तर तो अनौपचारिक असतो आणि अनौपचारिक नियमामुळे, मूल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सामाजिक आणि भावनिक विकासावर सूक्ष्म परिणाम करतो, बारकाईने परिणाम करत असतो. अदृश्य अभ्यासक्रम म्हणजे शाळेतील अनौपचारिक नियम, मूल्य आणि सामाजिक अपेक्षा ज्या विद्यार्थ्यांच्या वर्तणुकीवर आणि दृष्टिकोनावर नकळतपणे परिणाम करत असतात. यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते घटक शालेय त्यागच्या उच्च दराशी संबंधित असू शकतात आणि विद्यार्थ्यांच्या समायोजनातील गंभीर अपयश दर्शवतात? शालेय त्याग म्हणजे काय? त्या ठिकाणी पहा, स्कूल ड्रॉपआउट. ठीक आहे, विद्यार्थ्यांनी शाळा सोडून जाणे, शाळेतून निघून जाणे, याला आपण असं म्हणू शकतो. तर पहा, खालीलपैकी कोणते घटक हे शालेय त्यागच्या उच्च दराशी संबंधित असू शकतात? ठीक आहे, विद्यार्थ्यांना शाळा सोडण्यास भाग पाडणारे किंवा स्कूल ड्रॉपआउटसाठी त्या ठिकाणी कारणीभूत असू शकतात. तर पहा, मजबूत सामाजिक समर्थन आणि सकारात्मक शालेय वातावरण. बघा, शाळेतलं वातावरण सकारात्मक असेल तर विद्यार्थी शाळा सोडून जातील का? नाही. उच्च शैक्षणिक अपेक्षा आणि विद्यार्थ्यांच्या गरजानुसार लवचिक शिक्षण पद्धती. विद्यार्थ्यांच्या गरजानुसार जर शिक्षण पद्धती असेल तर विद्यार्थी शाळा सोडून जातील का? नाही. पहा, गरिबी, कौटुंबिक समस्या, शैक्षणिक अडचणी आणि शाळेतील नकारात्मक अनुभव हे या ठिकाणी उत्तर असणार. गरिबीमुळे शाळा विद्यार्थ्यांची सुटू शकते, कौटुंबिक समस्यामुळे विद्यार्थी शाळा सोडू शकतात, शैक्षणिक अडचणी आणि शाळेतील नकारात्मक वातावरण, याच्यामुळे उत्तर क असणार आहे. ड देखील या ठिकाणी नसणार आहे. विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार व्यावसायिक अभ्यासक्रमांची उपलब्धता. जर आपण आवडीनुसार विद्यार्थ्यांना व्यावसायिक जे काही वोकेशनल कोर्सेस आहेत ते उपलब्ध करून दिले तर विद्यार्थी सोडून जातील का? उलटं शाळेची त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या वाढेल, पट वाढेल, बरोबर. त्याच्यामुळे क हे आपलं उत्तर असणार आहे. पहा, गरिबी आणि नकारात्मक शालेय अनुभवामुळे विद्यार्थ्याचे शाळेतील समायोजन बिघडतं आणि ते शाळा सोडण्यास त्या ठिकाणी भाग पडतात. खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्व वैशिष्ट्य विद्यार्थ्याला सामाजिक बदलांच्या वेळी, उदाहरणार्थ नवीन शाळेत प्रवेश, मित्रांचा गट बदलणे, अधिक प्रभावीपणे जुळवून घेण्यास मदत करते? तर जरी सुरुवातीला काही अडचणी असल्या तरीही. तर पहा, खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्व वैशिष्ट्य विद्यार्थ्याला सामाजिक बदलांच्या वेळी अधिक प्रभावीपणे जुळवून घेण्यास मदत करते, म्हणजे काय, समायोजन करण्यासाठी मदत करते. समायोजनावर आधारित हा प्रश्न आहे. आपल्या अभ्यासक्रमामध्ये कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व हे चार शब्द दिलेले आहेत आणि त्याच्यामधला समायोजनामधला हा नवीन परिस्थिती जुळवून घेणं म्हणजे काय, तर समायोजन करणे. तर पहा, उच्च प्रमाणात अहंकार, आता विद्यार्थ्यांना जुळवून घ्यायचं आहे, उच्च प्रमाणात अहंकार घेऊन चालेल का? नाही. कमी भावनिक स्थिरता घेऊन चालेल का? नाही. खुलेपणा आणि स्वीकारार्हता. तर पहा, ओपननेस आणि ॲग्रीबलनेस म्हणजे कुठलीही गोष्ट स्वीकार करण्याची तयारी आणि खुलेपणा हे याचं उत्तर असणार आहे. सखोल संशयवृत्ती, संशयवृत्ती असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं समायोजन होतं का? नाही. आपणच बघा, नवीन मित्र बनवायचे म्हटलं तर आपल्यामध्ये इगो असला होत नाहीत. कमी भावनिक स्थिरता असेल तर, लो इमोशनल स्टेबिलिटी असेल तर मित्र होतात का? नाही होत.
लोकांसाठी संशयवृत्ती असली तर मित्र होत नाहीत. खुलेपणा आणि स्वीकारार्हता जर असेल, ओपननेस अँड ॲग्रीबलनेस, तर आपले मित्र होतात. त्याच्यामुळे पर्याय क बरोबर असणार आहे. स्पष्टीकरण थोडक्यात, खुलेपणा म्हणजे नवीन अनुभव आणि कल्पनांना स्वीकार करण्याची तयारी. खुलेपणा म्हणजे काय? नवीन अनुभव आणि कल्पनांना स्वीकार करण्याची तयारी. तर स्वीकारार्हता म्हणजे इतरांशी सहकार्य करण्याची आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची वृत्ती. या दोन्ही वैशिष्ट्य व्यक्तीला सामाजिक बदलांच्या वेळी अधिक लवचिक आणि जुळवून घेण्यास मदत करतात. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, एका विद्यार्थ्याला त्याच्या आवडीच्या विषयात, उदाहरणार्थ संगीत, क्रीडा, उत्कृष्ट क्षमता असूनही शाळेकडून पुरेसा पाठिंबा आणि संधी मिळत नसेल तर त्याच्या आत्मसमर्पणावर आणि शालेय समायोजनावर कसा परिणाम होऊ शकतो? विद्यार्थ्याला संगीताची आवड आहे तरी देखील शाळेकडून सपोर्ट भेटत नाही, तर सेल्फ इस्टीमवर त्या ठिकाणी आणि शालेय समायोजनावर कसा परिणाम होणार आहे? पहा, त्याचा आत्मविश्वास वाढेल का? नाही. पर्याय ए गेला या ठिकाणी. त्याला कमी लेखल्यासारखे वाटू शकते, त्याचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि शाळेबद्दल नकारात्मक दृष्टिकोन निर्माण होऊ शकतो. ब या ठिकाणी बरोबर असू शकतं. तो इतर क्षेत्रामध्ये आधी रस घेण्यास सुरुवात करेल, चूक आहे. यानंतर त्याच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा होईल आणि तो एकाच विषयात लक्ष केंद्रित करेल, हे देखील चूक आहे. पर्याय ब बरोबर आहे. पहा, त्याचा आत्मविश्वास कमी होईल जर शाळेकडून सपोर्ट नाही भेटला तर, बरोबर. त्यानंतर शाळेबद्दल नकारात्मक दृष्टिकोन त्याच्याकडे येईल की बाबा शाळा आपल्याला कुठल्याही आपल्या नवीन ॲक्टिव्हिटीजसाठी किंवा आपल्या हॉबीसाठी सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळं ब पर्याय बरोबर असणार आहे. चला, जेव्हा विद्यार्थ्याच्या क्षमतांना शाळेकडून योग्य प्रोत्साहन आणि संधी मिळत नाही तेव्हा त्यांच्या आत्मसन्मानावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि ते शाळेत निराश आणि असमाधानी राहू शकतात, ज्यामुळे समायोजन बिघडू शकतं, बरोबर. चला पुढचा प्रश्न, एका विद्यार्थ्याला डिस्लेक्सिया आहे ज्यामुळे त्याला वाचायला आणि लिहायला खूप त्रास होतो. सामान्य शिक्षण पद्धती त्यासाठी प्रभावी ठरत नाही. या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक समायोजनासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणती उपाययोजना करावी? तर पहा, डिस्लेक्सिया एक अध्ययन अक्षमता आहे, या आधीच्या प्रश्नसंचामध्ये देखील आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर विद्यार्थ्याला वाचायला अडचण येते आणि लिहायला त्या ठिकाणी त्रास होतो. तर सामान्य शिक्षण पद्धती त्यासाठी प्रभावी ठरत नाही. तर अशा विद्यार्थ्यासाठी शिक्षकांनी काय करायचे? पहा आता पर्याय पहा, त्याला इतर विद्यार्थ्यांपेक्षा जास्त वेळ देऊन अभ्यास करण्यास सांगणे. अभ्यास करायला सांगायचं नाही, त्याला लिहायला आणि वाचायला प्रॉब्लेम आहे सांगणे या ठिकाणी चुकीचं आहे. त्याच्या पालकांना त्याला घरीच शिकवायला सल्ला देणे, ट्युशन लावा, शाळेमध्ये पाठवू नका, अशा प्रकारचे सल्ले शिक्षक देऊ शकत नाही, द्यायचे नाहीत अशा प्रकारचे, हे आपल्याला माहिती आहे. त्याला दृकश्राव्य ऑडिओ व्हिज्युअल माध्यमांचा वापर करून शिकवणे, बरोबर. लिहायला आणि वाचायला प्रॉब्लेम आहे, ऐकण्याची काही साधनं असू शकतात ऑडिओ, काही पाहण्याची साधनं असू शकतात व्हिडिओचे, ठीक आहे, त्याच्यातून वापर करून त्याला शिकवायचं आणि त्याच्यासाठी परीक्षा पद्धतीत आवश्यक बदल करायचा. क पर्याय अगदी बरोबर आहे. त्याला वर्गात मागं बसवणे निगेटिव्ह पर्याय आहे या ठिकाणी, क आपलं बरोबर उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण पर्यायामधून निगेटिव्ह पर्याय एलिमिनेट करायचे आहेत आणि बरोबर उत्तरापर्यंत जायचे.
प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो, कदाचित काय होतं की आता काही काही लोक आपली रेग्युलर सिरीज बघत आहेत, परंतु काही लोक प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन येतात, त्यांना देखील सांगणं महत्त्वाचं आहे की पर्याय कशा प्रकारे एलिमिनेट करायचे आहेत, बरोबर. जे काही नकारात्मक पर्याय असतात, ज्याच्यामध्ये जास्त नकारात्मक बोललेलं असतं, नाही वगैरे असं शब्द वापरलेले असतात, ते त्या ठिकाणी उत्तर नसतात. जे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह पर्याय असतात, ठीक आहे, विद्यार्थ्याच्या विकासाबद्दल, विद्यार्थ्याच्या वाढीबद्दल, विद्यार्थ्याच्या उन्नतीबद्दल किंवा शालेय समायोजन चांगलं होण्याबद्दल, ठीक आहे, पॉझिटिव्ह पर्याय असतात त्या ठिकाणी तेच उत्तर असतात. तर पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ज्या अध्ययन अक्षमता आहेत, ज्याच्यामध्ये एक डिस्लेक्सिया आहे पहा, त्याच्यामुळे वाचायला आणि लिहायला त्रास होतो, तर त्याच्यावर उपाय म्हणून शिक्षकांनी काय करायला पाहिजे, दृकश्राव्य माध्यमांचा वापर करायला पाहिजे आणि परीक्षा पद्धती बदलायला पाहिजे, दोन गोष्टी. चला पुढचा प्रश्न पाहूया. याच्या आधी थोडक्यात स्पष्टीकरण पाहू. त्याला दृकश्राव्य माध्यमांचा वापर करून शिकवणे आणि त्यासाठी परीक्षा पद्धतीत आवश्यक बदल करणे या ठिकाणी उत्तर असू शकतं. डिस्लेक्सिया असलेल्या विद्यार्थ्यांना विशेष शिक्षण पद्धती आणि साधनांची गरज असते. दृकश्राव्य माध्यमे आणि परीक्षा पद्धतीतील बदल त्या ठिकाणी त्याला चांगल्या प्रकारे मदत करू शकतात. चला प्रश्न क्रमांक 8, एका विद्यार्थ्यामध्ये अत्यंत उच्च बुद्धिमत्ता आहे, परंतु शाळेतील नियमित अभ्यासक्रम त्याला पुरेसे आव्हान देत नाही. तो अनेकदा वर्गात कंटाळलेला आणि विचलित असतो. या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? काही काही विद्यार्थी बघा अतिशय त्या ठिकाणी वर्गामध्ये प्रज्ञावंत असतात, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांना आपण जे नॉर्मली बाकीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो ते पटकन ते अभ्यास पूर्ण करतात आणि परत वाट बघतात की सर आणखीन काय अभ्यास देतात. त्यासाठी पहा त्या विद्यार्थ्यांना जर आपण सर्व विद्यार्थ्यांसोबत शिकवलं, तेवढंच शिकवलं, ठीक आहे, आणखीन आव्हानं नाही दिले तर ते त्या ठिकाणी वर्गामध्ये बोर होतात. तर त्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे की त्याच्या शैक्षणिक गरजा पूर्ण झाल्या पाहिजे. त्याला वर्गात सहाय्यक शिक्षक म्हणून काम करण्यास सांगणे. पहा सहाय्यक शिक्षक म्हणून काम करायला लावायचं का त्याला, तर नाही करायला लावायचं या ठिकाणी, ठीक आहे. यानंतर त्याला अभ्यासक्रमाबाहेरील अधिक कठीण आणि आव्हानात्मक प्रकल्प आणि कार्य देणे हे बरोबर असणार आहे. विद्यार्थी सतत बिझी राहिला तर तो बोर होणार नाही. अभ्यासक्रमाच्या बाहेरील अधिक कठीण, कारण अभ्यासक्रम तर तो लगेच पूर्ण करतोय, त्याच्यामुळे अधिक कठीण आणि आव्हान त्याला द्यायचं आहे. आपण आता ट्रेनिंगमध्ये पाहिलं असेल की विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळी आव्हानं देतो, ठीक आहे का, एका एका मिनिटामध्ये काही विद्यार्थ्यांनी शब्द लिहिले, ठीक आहे, 30पर्यंतचे पाढे पट करून दाखवले, अशा प्रकारचे आव्हानं विद्यार्थ्यांना आपण द्यायला पाहिजेत. जास्तीत जास्त इंग्रजीचे शब्द आठवून लिहिले, अशा प्रकारचं आव्हान आपण ट्रेनिंगमध्ये पाहिलेले आहेत. तर तसंच आव्हान अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. इतर विद्यार्थ्यांसारखेच समान काम देणे चुकीचं आहे, त्याच्या बुद्धिमत्तेकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. पहा दुर्लक्ष आहे म्हणजे पर्याय या ठिकाणी बरोबर नसणार, ब आपलं बरोबर उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 8चं या ठिकाणी थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. त्याला अभ्यासक्रमाबाहेरील अधिक कठीण आणि आव्हानात्मक प्रकल्प आणि कार्य देणे ह्याचं उत्तर असणार आहे. उच्च बुद्धिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी नियमित अभ्यासक्रम पुरेसा नसतो, त्यांना अधिक आव्हानात्मक कामे दिल्यास त्यांची जिज्ञासा आणि शिकण्याची आवड जी आहे ती टिकून राहते.
चला, शाळेतील काही विद्यार्थी सायबर बुलिंगचा शिकार झाले आहेत. ते शाळेत येण्यास कचरतात आणि त्यांच्या वर्तनावर नकारात्मक बदल दिसून येतात. शाळेतील या समस्येचं निराकरण करण्यासाठी कोणती प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक पाऊल उचलावीत? तर पहा, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय पहा, विद्यार्थ्यांना सोशल मीडिया वापरण्यास मनाई करणे. तर हा पर्याय या ठिकाणी शिक्षक प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगू शकत नाही की कम्प्लिटली तुम्ही सोशल मीडिया वापरायचं बंद करा. पालकांकडे मोबाईल असतात, विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या त्या ठिकाणी सोशल मीडियावर अकाउंट्स असतात, त्याच्यामुळं शाळेत जरी मोबाईल नाही आणला तर घरी गेल्यावर मुलं मात्र सोशल मीडिया त्या ठिकाणी वापरतात. त्यामुळं हा पर्याय या ठिकाणी थोडंसं अवघड आहे. ठीक आहे, तर सोशल मीडियाचा वापर बंद करण्यास विद्यार्थ्यांना सांगणं हे या ठिकाणी उत्तर असणार नाही. सायबर बुलिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना कठोर कारवाई करणे. पहा, कठोर कारवाई जर आपण केली तर विद्यार्थी आणखीन तशा प्रकारचं वर्तन करू शकतात, ठीक आहे, किंवा चुकीच्या गोष्टी करू शकतात. त्याच्यामुळे हा पर्याय या ठिकाणी बरोबर नसणार. विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा आणि जबाबदार ऑनलाईन वर्तनाबद्दल शिक्षित करणे, सायबर बुलिंगच्या बळी ठरलेल्या विद्यार्थ्यांना समुपदेशन आणि भावनिक आधार देणे, हा एकदम बरोबर पर्याय असणार आहे. समस्येकडे दुर्लक्ष करणे पर्याय चौथा चूक असणार. त्याच्यामुळे आपलं उत्तर आलं क. स्पष्टीकरण पाहूया. विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा आणि जबाबदार ऑनलाईन वर्तनाबद्दल शिक्षित करणे. सायबर बुलिंगला जे काही विद्यार्थी बळी पडलेले आहेत, पहा सायबर बुलिंग म्हणजे काय आहे, तर एखाद्याची पर्सनल माहिती सार्वजनिक करणे, एखाद्याला सोशल मीडियावर ट्रोल करणे, एखाद्याला लाजिरवाणी गोष्ट वाटेल अशी गोष्ट सोशल मीडियावर करणे, एखाद्याला धमकावणे, याला काय म्हणतात? Cyber bullying. आणि पहा, अशा प्रकारे सायबर बुलिंगला बळी पडलेल्या विद्यार्थ्यांचं समुपदेशन, काउन्सिलिंग आपल्याला करायचे आहे आणि त्यांना भावनिक आधार द्यायचा आहे, कारण विद्यार्थी याच्यामध्ये खूप जास्त खचून जातात अशा प्रकारची सायबर बुलिंग झाली तर. ठीक आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्याचं काही पर्सनल माहिती असेल तर त्या प्रकारची ती सोशल मीडियावर टाकली जाते आणि विद्यार्थ्याला स्वतःला लाज वाटेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी सायबर बुलिंगच्या माध्यमातून काम केलं जातं. त्याच्यामुळे विद्यार्थी खूप खचलेले असतात आणि त्या वयामध्ये विद्यार्थ्यांना आणखीनच जास्त त्या ठिकाणी भावनिक आधाराची गरज असते. तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, विद्यार्थ्याचं समुपदेशन करायचं आणि त्यांना भावनिक आधार द्यायचा आहे. ठीक आहे, सायबर बुलिंग एक गंभीर समस्या आहे, याबद्दल जागरूकता निर्माण करणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आणि बळी ठरलेल्या विद्यार्थ्यांना मदत करणे शाळेची जबाबदारी आहे. ठीक आहे, तर पहा सायबर बुलिंग झाली आहे, ते घरी झाले, शाळेच्या बाहेर झाले, आम्हाला माहिती नाही, अशा प्रकारे आपल्याला जबाबदारी टाकता येणार नाही, ती संपूर्णतः शाळेची जबाबदारी आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10. एका विद्यार्थ्याला attention deficit hyper activity disorder ADHD आहे, ज्यामुळे त्याला वर्गात एकाग्र होण्यासाठी आणि शांत बसण्यासाठी खूप त्रास होतो. त्याच्या शैक्षणिक समायोजनासाठी शिक्षकाने कोणती अनुकूलने करावीत? तर पहा ADHD आहे. ADHD काय आहे, तर एक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे, ज्याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना त्यांचं जे काही लक्ष केंद्रित वर्गामध्ये आपण करतो, ठीक आहे, लक्ष केंद्रित करण्यामध्ये अडचणी येते. तर पहा त्या विद्यार्थ्याला वर्गात मागच्या बाजूस एकटे बसवणे, या ठिकाणी ही गोष्ट चुकीची आहे. ठीक आहे, विद्यार्थ्याला एकटं बसवायचं नाही. त्याच्या अशा वागणुकीबद्दल त्याला वारंवार शिक्षा करणे चुकीचं आहे. त्याला लहान आणि स्पष्ट सूचना देणे, कामासाठी जास्त वेळ देणे आणि शारीरिक हालचाल करण्याची संधी देणे. तर पहा विद्यार्थ्याला लहान लहान सूचना दिल्याने काय होतं, त्याचं लक्ष केंद्रित होत नाही, त्याला लक्षात येत नाही. तर लहान सूचना दिल्या की त्याला समजतात, स्पष्ट सूचना दिल्या की त्याच्या लक्षात राहतात.
कामासाठी जास्त वेळ दिला म्हणजे त्याचा जो स्पीड आहे त्याच्यानुसार तो काम करू शकतो आणि शारीरिक हालचाल करण्याची संधी देणे. तर अशा प्रकारे क पर्याय हे बरोबर असणार आहे. ADHD असणाऱ्या विद्यार्थ्याला लक्ष केंद्रित करण्यास अडचण येत असते. तर पहा, ADHDबद्दल थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. ADHD असलेल्या विद्यार्थ्यांना विशेष शिक्षण पद्धती आणि अनुकूल वातावरणाची गरज असते. लहान सूचना, जास्त वेळ आणि हालचाल करण्याची संधी दिल्याने त्यांना अधिक चांगल्या प्रकारे शिकता येते. तर या ठिकाणी अध्ययन अक्षमता, डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया आणि डिस्कॅल्क्युलिया या आहेत आणि ADHD जी आहे ती एक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करण्यामध्ये, कॉन्सन्ट्रेट करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 11, एका विद्यार्थ्याला गंभीर भावनिक आणि वर्तणुकाच्या समस्या आहेत. तर पहा, ज्याच्यामुळे तो वारंवार आक्रमक आणि विध्वंसक वर्तन करतो, इतर विद्यार्थ्यांसाठीही तो धोकादायक ठरू शकतो. या विद्यार्थ्याच्या समायोजनासाठी शाळेने कोणती व्यावसायिक मदत करावी? त्याला त्वरित शाळेतून काढून टाकावे. पहिला पर्याय बघा, शाळेतून काढणं सोल्युशन असतं का? नाही, त्या ठिकाणी उत्तर नसणार आहे. त्याच्या पालकांना त्याला घरी सांभाळण्यास सांगणे म्हणजे थोडक्यात परत एकदा शाळेतून काढून टाकणे. ब देखील उत्तर नसणार. शाळेने कोणती व्यावसायिक मदत करावी? शाळेतून काढून टाकणे ही व्यावसायिक मदत असू शकते का? किंवा पालकांना सांगणं तुम्ही त्याला घरीच सांभाळा ही व्यावसायिक मदत असू शकते का? शेवटचा शब्द बघत जा. शेवटचा शब्द काय इथं? व्यावसायिक मदत कोणती करावी असं विचारलेलं आहे. त्याच्यामुळे शेवटचा शब्द कधीही बघायचं किंवा शेवटचं वाक्य बघायचं आणि पर्याय बघायचे, कारण मोठा प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. अशा वेळेस काय करायचं, शेवटचं वाक्य कधीही बघायचं आणि पर्याय बघायचे फास्टमध्ये. ठीक आहे, तर पहा दोन्ही पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झाले. तिसरा पर्याय, शाळेत मानसशास्त्रज्ञ किंवा वर्तणूक तज्ज्ञांची मदत घेणे आणि त्यांच्या वैयक्तिक उपचार योजना तयार करणे. पहा, पहिल्यांदा तर परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा जर समजा त्या ठिकाणी शब्द आला गंभीर समस्या, गंभीर समस्या म्हटलं की त्या ठिकाणी लगेचच उत्तर आपल्याला तयार ठेवायचं. गंभीर समस्या वाटल्यास तुमच्या वहीमध्ये हा शब्द लिहून घ्या. गंभीर समस्या म्हणलं की समुपदेशन, समुपदेशन, मानसशास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांची मदत घेणे या गोष्टी. ठीक आहे, शिक्षकांना शाळेमध्ये जेवढ्या समस्या सॉल्व्ह करता येतात तेवढे शिक्षक सॉल्व्ह करतात, जेवढ्या समस्या सॉल्व्ह करता येतात तेवढे सॉल्व्ह करतात. परंतु गंभीर समस्या, गंभीर भावनिक समस्या या ठिकाणी पहा, गंभीर भावनिक समस्या असं जर म्हणलं, गंभीर भावनिक समस्या, तर काय करायचं, लगेचच तज्ज्ञांची मदत घ्यायची. तज्ज्ञांची मदत, मानसशास्त्रज्ञांची मदत आणि समुपदेशन हे तीन पर्याय, तीन शब्द ज्या पर्यायामध्ये असतील ते तुमचं उत्तर असणार. आपलं उत्तर काय असणार, क असणार आहे. चला, गंभीर भावनिक आणि वर्तणुकाच्या समस्यांसाठी व्यावसायिक मदतीची गरज असते, प्रोफेशनल हेल्प. ठीक आहे, सायकॅट्रिस्ट जे असतात, डॉक्टर्स असतात, त्यांची हेल्पची आवश्यकता असते. शालेय मानसशास्त्रज्ञ किंवा तज्ज्ञ विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन आणि उपचार देऊ शकतील. ठीक आहे, थोडंसं बोलताना पहा या ठिकाणी काही काही शब्दांचा थोडासा चुकीचा उच्चार होतोय, कारण कमी वेळामध्ये थोडंसं जास्त बोलल्यामुळं कदाचित काही काही उच्चार माझे चुकत असतील, ती गोष्ट तुम्ही समजून घ्याल. ठीक आहे, चला शाळेतील काही विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञान शिकायला खूप आवडते, परंतु शाळेत त्यासाठी पुरेसे साधनसामग्री उपलब्ध नाही. शिक्षकांनी या विद्यार्थ्यांच्या आवडीला कसे प्रोत्साहन द्यावे? पुरेसं साधनसामग्री शाळेत नाही, त्यांना पारंपरिक पद्धतीनेच शिकवावे. पहा, मी परत सांगितल्याप्रमाणे शेवटचं वाक्य बघा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आवडीला कसे प्रोत्साहन द्यावे? तंत्रज्ञान शिकायचे, टेक्नॉलॉजी शिकायचे, कसं प्रोत्साहन द्यावं? तर त्यांना पारंपरिक पद्धतीने शिकवावं. पारंपरिक पद्धती आहे का आता शिकवण्यासाठी? पहा, तंत्रज्ञानाने आपण पारंपरिक पद्धतीने शिकवतो का? तंत्रज्ञान आलं म्हणजे नवीन आधुनिक पद्धती झाली, बरोबर. त्याच्यामुळं अ हा पर्याय एलिमिनेट झालेला आहे. अ हा पर्याय या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. आपलं उत्तर अ असणार का? नाही. तर या ठिकाणी पहा, त्यांना शाळेबाहेरून नवीन तंत्रज्ञान शिकून येण्यास सांगितले. ब पर्याय चुकीचा आहे. का चुकीचा आहे? शिकून येण्यास सांगणे, तू जा आणि शिकून ये अशा प्रकारे सांगणे, किंवा बाहेर ट्युशन लाव आणि शिकून ये. आपण शाळेत आहोत म्हणजे आपण ॲक्टिव्हिटीज घेणं, आपल्या माध्यमातून शिकणं. समजा एखादी बाहेरची संस्था जरी शिकवत असली तरीही आपल्या थ्रू त्या ठिकाणी विद्यार्थ्यापर्यंत ती गोष्ट पोचली पाहिजे. तुझे तुझ्या पालकांकडून पैसे घेऊन ट्युशन लावून शिकून ये असं सांगणं विद्यार्थ्यांना शाळेतून बरोबर नाही. ठीक आहे, विद्यार्थ्यांची स्वतःची इच्छा असेल तर ते स्वतः कुठेही ट्युशन लावू शकतात, स्वतः कुठेही क्लास लावू शकतात आणि शिकू शकतात. परंतु शाळेतच असं सांगता येत नाही की तू बाहेरून तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजी शिकून ये. आपल्याला विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान शिकवायचं आहे, विद्यार्थ्यांना खूप आवडतं, तर शिक्षकांनी कसं प्रोत्साहन द्यायचे? तर शिकून ये असं सांगणं हे प्रोत्साहन असू शकतं का? तर नाही. तर पहा, या ठिकाणी तुम्ही जर एक मूव्ही बघितला असेल पहा, तर मला वाटतं कोई मिल गया म्हणून एक मूव्ही होता, त्याच्यामध्ये ऋतिक रोशनला त्या ठिकाणी त्याच्या वर्गातले शिक्षक, ठीक आहे, तर त्याला काय असतं की त्याचा जो मेंदू असतो तो अगदी लहान मुलासारखा असतो आणि त्या ठिकाणी तो कॉम्प्युटर लॅबमध्ये जातो आणि कॉम्प्युटर लॅबमध्ये गेल्याच्यानंतर शिक्षकांना म्हणतो की मला हे शिकायचं आहे. तर शिक्षक काय म्हणतात, हे तुझ्यासाठी नाही, हे बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर तो म्हणतो की माझे वडील पण सायंटिस्ट होते. तर तो काय म्हणतो, शिक्षक ते काय म्हणतात की मग एक काम कर, तुझ्या वडिलांकडून जाऊन शिकून ये. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना म्हणायचं नाही. तर तुम्ही या ठिकाणी शिकवायचं आहे, शाळेमध्ये शिकवत असताना तू बाहेरून जाऊन शिकून ये अशा प्रकारे म्हणायचं नाही. त्याच्यामुळं पहा, उपलब्ध साधनांचा प्रभावी वापर करणे, पर्याय क. ठीक आहे, उपलब्ध साधनांचा प्रभावी वापर करणे आणि शक्य असल्यास बाहेरील स्रोतांकडून मदत मिळवण्याचा प्रयत्न करणे. बाहेरील जे काही स्रोत आहेत, समजा एखादं NGO आहे, त्याची देखील आपण मदत घेऊ शकतो की आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्ही शिकवा. NGO देखील लगेचच आपल्या शाळेसाठी मदत करायला तयार असतात, त्यांचं तेच काम असतं. त्याच्यामुळं बाहेरील स्रोतांकडून मदत मिळवण्याचा प्रयत्न करणे हा सर्वात पॉझिटिव्ह पर्याय आहे. दुर्लक्ष करणे, मगाशी सांगितल्याप्रमाणे पर्याय दिसला की त्याच्यावर फुली मारून टाकायची. चला, स्पष्टीकरण. उपलब्ध साधनांचा प्रभावी वापर करणे आणि शक्य असल्यास बाहेरील स्रोताकडून मदत मिळवण्याचा प्रयत्न करणे. विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार त्यांना संधी उपलब्ध करून देणे महत्त्वाचं आहे. उपलब्ध साधनांचा, जेवढे उपलब्ध साधनं आहेत त्यांचा वापर करायचा आणि इतरांची मदत घ्यायची विद्यार्थ्यांसाठी.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण गणित बुद्धिमत्तेची सिरीज दररोज व्हिडिओ अपलोड करत आहोत. आपल्या चॅनलवर आपण मानसशास्त्र आणि गणित बुद्धिमत्ता दररोज एक एक व्हिडिओ अपलोड करत आहोत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेत आहोत. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त त्यांना शेअर करा. कमेंट आणि लाईक या स्वरूपातच तुमचा सपोर्ट मला अपेक्षित आहे. तुमच्या परीक्षेपर्यंत मी दररोज व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्याकडून व्हिडिओ इतका वेळ आपण पाहतोय, फक्त लाईक करायला जास्त वेळ लागत नाही किंवा पैसेही लागत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा सपोर्ट फक्त तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून दर्शवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं अशी सिरीज या ठिकाणी कंटिन्यू चालावी तर त्यासाठी तुमच्या लाईक्स आणि शेअर्स आवश्यक आहेत. I hope तुम्हाला समजलं असेल. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.